माझ्या विरोधकांची पंचवीस वर्ष या ठिकाणी सत्ता बघून झाली तरी सुद्धा विकास करण्यासाठी अजून पाच वर्ष द्या असे सांगत आहेत. त्यांच्या वडिलांचे एकोणीसशे पंच्याण्णव साली स्वप्न होतं हणबरवाडी धनगरवाडी योजना पूर्ण करायचं, ते त्यांना पंचवीस वर्षात पूर्ण करता आलं नाही. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या दरम्यान युतीचे सरकार आल्यानंतर या योजनेला मी मंजुरी मिळवून देऊन आज हणबरवाडी योजनेचे पाणी शेतकऱ्यांच्या शेतात खेळत आहे. पालकमंत्री असताना तारळीचं धरणाचं एकशे पंच्याहत्तर मीटरचा शिल्लक असलेला पॅच त्यांना जोडता आला नाही, परंतु ते पाणी मी दुष्काळी परिस्थितीमध्ये आणलं आणि मसूर पूर्व कोपर्डी हवेली सांगलीच्या भागांना गेल्या चार महिन्यात पाणी दिलं. त्याच्यामुळे आमच्याकडं अशा पद्धतीनेच विजन आहे. कराड तालुक्याचा पश्चिम भाग दुष्काळमुक्त करण्याचा शब्द मी उपमुख्यमंत्री devendra fadanavis यांच्याकडून घेतला आहे, असं महायुतीचे उमेदवार मनोज घोरपडे यावेळी यांनी बोलताना सांगितलं. माझ्यावर झालेल्या टीकेला मी तेवीस तारखेनंतर उत्तर देईन असेही त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. अडीच वर्ष महाविकास आघाडीला तीन हजार चार हजार देण्यासाठी संधी होती, परंतु त्यांनी दिली नाही. आणि महायुतीच्या सरकारनं आणलेल्या लाडक्या बहीण योजनेच्या विरोधात हेच विरोधक कोर्टात गेले होते. ही योजना बंद कशी पाडता येईल असे प्रयत्न केले. या अगोदरच्या महाविकास आघाडी सरकारच्या नेत्यांनी करातून आणलेल्या पैशाने आपली घरं भरण्याव्यतिरिक्त कोणतंही काम केलेलं नाही. आज ते दीड हजाराच्या ऐवजी तीन हजार देतो असं सांगू लागले, परंतु तीन हजार म्हणजे लबाडा घरचं जेवण असल्याचा गणगणात सुद्धा मनोज घोरपडे यांनी यावेळी बोलताना महाविकास आघाडीवर लगावला. दोन हजार चौदाला आमचे विरोधक आमदार यांना लोकांनी घरी बसवलं असतं, परंतु या ठिकाणी तिरंगी लढत झाल्यामुळेच यांना संधी मिळाली. लोकांची भावना होती एकास एक लढत व्हावी, ती आज या ठिकाणी होत आहे. एकोणीसशे पंच्याण्णव नंतर या ठिकाणी कमळ चिन्हाला मतदान करण्यासाठी येथील मतदार इच्छुक असून बिनकामाच्या आमदाराला कधी घरी घालवतोय याचीच वाट पाहत आहेत.
काय कसा प्रतिसाद आहे लोकांचा, काय सांगाल?
खरं तर वाठार गावामध्ये आज आंबा मातेला या ठिकाणी नारळ फोडला आणि या ठिकाणी पदयात्रा काढली. लोकांचा अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी आहे. हे इलेक्शन कराड उत्तरमधील जनतेनं हातात घेतलेलं आहे, त्यामुळे फार प्रचंड असा प्रतिसाद प्रत्येक गावामध्ये अशा पद्धतीनं आहे.
विरोधक विरोधकांकडून अ, वेगळ्या पद्धतीनं प्रचार केला जातोय, काही टीका केल्या जात आहे, काय म्हणजे कसं उत्तर देतो त्याला?
मुळातच माझ्यापर्यंत तर काही काही विषय पोचलेले नाहीत. माझे कार्यकर्ते काय असल्या गोष्टींची दखल घेत नाहीत. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोलतो. त्यांच्याकडे आता पंचवीस वर्ष या ठिकाणी झाली, आजही ते म्हणतात मला आणखी पाच वर्ष द्या, मला विकास करायचा आहे. त्यामुळे त्यांच्याकडे आज सांगण्यासारखं दुसरं काही नाही. आम्ही विकासाचे मुद्दे या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांच्या वडिलांनी एक स्वप्न पाहिलं होतं की हणबरवाडी धनगरवाडी योजना पूर्ण करण्याचं. ते जवळपास या ठिकाणी एकोणीसशे पंच्याण्णव साली या योजनेला मंजुरी मिळाली. तीस वर्षामध्ये त्यांच्याच्यानं काही झालं नाही. या ठिकाणी दोन हजार चौदा ते एकोणीस युतीचं सरकार आलं आणि खऱ्या अर्थानं आम्ही त्या योजनेला गती दिली. आज हणबरवाडी योजनेचं पाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये खेळतंय, त्याच पद्धतीनं धनगरवाडीचं पाणीसुद्धा येणाऱ्या एक पंधरा ते वीस दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये येईल. आणि दुसरा टप्पा जो आहे त्यासाठी सुद्धा येणाऱ्या आम्ही सात ते आठ महिन्यामध्ये तो सुद्धा प्रोजेक्ट शंभर टक्के पूर्ण करणार आहे. तसंच या ठिकाणी कोपर्डी लिंक कॅनॉल जोडून जे धरण दोन हजार दहाला तारळीचं झालं, त्यानंतर जवळपास चौदा ते एकोणीसमध्ये पाईपलाईन सगळी पूर्ण झाली होती, परंतु एकशे पंच्याहत्तर मीटर त्या ठिकाणी पॅच शिल्लक होता आणि त्यामुळे ते पाणी वापरता येत नव्हतं. मधल्या काळात ते अडीच वर्ष पालकमंत्री असताना सुद्धा त्यांनी त्याकडे अजिबात लक्ष दिलं नाही, परंतु आम्ही मागच्या उन्हाळ्यामध्ये ते पाणी दुष्काळी परिस्थितीमध्ये आणलं आणि मसूर पूर्व भाग असेल, कोपर्डे हवेली पूर्व भाग, सांगलीच्या भागाला या ठिकाणी सलग चार महिने पाणी देण्याचं काम केलं. आमच्याकडे अशा पद्धतीचं व्हिजन आहे. परवा या ठिकाणी उपमुख्यमंत्री devendra fadanavis आले, त्यांना त्या दिवशी मी त्या विभागाचा प्रश्न सांगितला की तारळी धरणाचं जे काय पाल उपसा सिंचन आणि इंदोली उपसा सिंचन योजना पन्नास मीटर हेडच्या आहेत, त्या लोकांची बरेच वर्षापासूनची मागणी आहे की ती शंभर मीटर हेडपर्यंत आम्हाला दिली पाहिजे आणि त्या पद्धतीचा शब्द आम्ही या ठिकाणी फडणवीस साहेबांच्याकडून घेतला आहे की जेणेकरून आमचा जो काय कराड तालुक्याचा पश्चिम भाग या ठिकाणी आम्ही दुष्काळमुक्त करणार आहोत. अशा पद्धतीचं आमच्याकडं व्हिजन आहे, आमचं काम आहे आणि आम्ही तेच घेऊन लोकांसमोर आज जातोय.
दादा
त्यामुळे मला टीका करण्याची कोणावर गरज नाही किंवा टीकेला उत्तर द्यायची पण गरज नाही. तेवीस तारखेनंतर टीकेला मी परफेक्ट उत्तर देतो.
दादा ladaki bahin योजनेला आता तीन हजार देण्याचं विरोधकांकडनं तीन हजार रुपये देण्याचं विरोधकांकडनं सांगितलं जातं.
हम्म हम्म
हा एक निवडणुकीचा प्रचाराचा एक मुद्दा असल्याचं बोललं जातं.
बेसिकली आजपर्यंत तुम्ही बघितलं त्यांना मध्ये अडीच वर्ष संधी दिली होती, त्यावेळेला तीन हजार द्यायचे, चार हजार द्यायचे जर मानसिकता होती तर त्याच वेळेला द्यायला पाहिजे होतं. हेच विरोधक या ठिकाणी कोर्टामध्ये गेले होते की ही योजना कशा पद्धतीनं आपल्याला बंद पाडता येईल. ते जमलं नाही की मधल्या काळात असा प्रचार केला, हे कुठं खिशातले देत आहेत का, आपल्या करातलेच पैसे देत आहेत. परंतु आज महायुतीच्या सरकारनं जो काही करातनं आलेला पैसा आहे हा गोरगरीब जनतेमध्ये दिलेला आहे, आज शेतकऱ्यांना दिला आहे, महिलांना दिला आहे. परंतु ह्याच्या अगोदरच्या काळामध्ये ह्या नेत्यांनी ह्यांची स्वतःची फक्त घरं भरली. आज सर्वसामान्य जनता त्यामुळं पेटून उठले आणि आज ते म्हणायला लागलेत आता की आम्ही आता दीड नाही आम्ही तीन हजार देणार. हे तीन हजार म्हणजे लबाडा घरचं जेवण आहे.
अ, दादा, अ, गावामध्ये प्रत्येक ठिकाणी गाठी भेटी लोकांच्या घेत आहे, काय लोकांच्याकडून प्रतिक्रिया उमटतात, काय विरोधकांविषयी सांगा?
खरं तर या ठिकाणी मागच्या दोन हजार चौदालाच या आमदारांना लोकांनी घरी बसवलं असतं, परंतु सलग चौदा आणि एकोणीसला इथं तिरंगी लढत झाली. चौदाला सगळे पक्ष वेगळे लढले. मी यावेळेला युतीच्या माध्यमातून शेतकरी संघटनेतनं लढलो, धैर्यशील दादा काँग्रेसमधनं लढले. एकोणीसला मी अपक्ष लढलो, ते सेनेतनं लढले आणि त्यावेळेला तिरंगी लढत झाली. त्यामुळं खरं तर यांना संधी मिळाली. आज लोकांची जी भावना होती या ठिकाणी की एकास एक लढत व्हावी, त्याच एकास एक लढत पण होते. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं कमळ चिन्ह पंच्याण्णव नंतर विधानसभेला या ठिकाणी जसं लोकसभेला पहिल्यांदा मतदान करायला आलं त्या पद्धतीनं पहिल्यांदाच या ठिकाणी कमळ चिन्हावर मतदान करण्यासाठी आमचे युवक, महिला आणि सर्व ग्रामस्थ या ठिकाणी इच्छुक आहेत. ते आज वाट पाहतायत की कधी आम्ही वीस तारखेला मतदान करतो आणि तेवीस तारखेचा गुलाल घेतोय आणि हे इथला बिनकामाचा आमदार घरी घालवतोय. यासाठी लोकांनी हे इलेक्शन जनतेनंच हातामध्ये घेतलेलं आहे.
शेतकऱ्यांचा नेता कैसा हो?
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.